नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपणा सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व महाशिवरात्रीच्या देखील हार्दिक शुभेच्छा. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. सावंतवाडी येथे नवोदय विद्यालयात शिकणाऱ्या तब्बल 43 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा, निकृष्ट दर्जाच्या बटाट्यातून विषबाधा झाल्याचा अंदाज. नवोदय प्रशासनाच्या कारभाराबाबत व्यक्त होते नाराजी. माझे कोकणच्या बातमीची दखल, अखेर पालू हुमरवणेवाडीपर्यंत रस्ता पोहोचला. खासदार राऊत यांच्या प्रयत्नातून रस्त्यासाठी मंजूर झाला 2.5 कोटींचा निधी. वाडीपर्यंत जाणारा कच्चा रस्ता पूर्ण. कोकणामध्ये महाशिवरात्र उत्सव उत्साहात साजरा, अनेक धार्मिक कार्यक्रमाने उत्सव संपन्न. आणि रत्नागिरी येथे नमन महोत्सवाला उत्साहात सुरुवात. महोत्सवाला प्रेक्षकांनी दिला उदंड व हाऊसफुल प्रतिसाद. पाहूया सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी तालुक्यातील सांगेली येथील नवोदय विद्यालयात शिकणाऱ्या तब्बल 43 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झालेली आहे. त्यांना अधिक उपचारासाठी सध्या सांगेली प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. याबाबतची माहिती सरपंच लवू भिंगारे यांनी दिली आहे. सकाळी नाश्त्यात वापरण्यात आलेल्या बटाटे चांगले नसल्यामुळे ही विषबाधा झाली असावी असा शाळेतील शिक्षकांचा अंदाज आहे. दरम्यान त्यातील विद्यार्थ्यांची प्रकृती सुधारत असून त्यांच्यावरती सध्या उपचार देखील सुरू आहेत असं देखील यावेळेला सांगण्यात येत आहे. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर प्रशासन अलर्ट झाले असून सावंतवाडी कुटीर रुग्णालयात वैद्यकीय यंत्रणा सध्या तैनात ठेवण्यात आली. सांगेलीतून तब्बल 13 विद्यार्थ्यांना सावंतवाडी कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी कुटीर रुग्णालयात शिवसेना उबाठा सेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ, माजी जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा यांसह पालक व ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. नवोदय प्रशासनाच्या कारभाराबाबत नाराजी देखील व्यक्त करण्यात आलेली आहे. रात्री विषबाधा होऊन आज दुपारपर्यंत कोणाला त्याची कल्पना नसल्यामुळे या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी उबाठा सेनेचे कार्यकर्ते व पालक सांगेली येथे रवाना होत आहेत.
आता आपल्याला समजतं इथं 43 ते 47 विद्यार्थी यामध्ये बाधित आहेत आणि त्यांना काही विद्यार्थी हे सांगलीच्या PSCमध्ये आहेत, तर काही विद्यार्थी हे सावंतवाडीला RHला ह्या ठिकाणी शिफ्ट केलेले आहेत. सावंतवाडीला शिफ्ट केलेल्या विद्यार्थ्यांशी आम्ही आता भेटलो, त्यांची तब्येत ठीक आहे. नाही, आम्ही अजून सांगली प्रशासनाकडे गेलेलो नाही. आता आम्ही गेल्यानंतर तिथली आम्ही सिच्युएशन आम्ही बघून पुढचा निर्णय आम्ही पालकांच्या वतीने ठरवणार आहोत.
आम्हाला विद्यार्थ्यांकडून समजते ते रात्री 3 ते 3:30 वाजल्यापासून मुलांना ओमेंट्स आणि पोटदुखीचा त्रास सुरू झाला. नाही, आता आम्ही तिथे गेल्याशिवाय हा आम्हाला नक्की त्यांनी काय केलं हे समजणार नाही आहे. त्यामुळे आम्ही आता सांगेली विद्यालयाकडे निघालो आहे. सांगेली PSCलाही आम्ही भेट देणार आहोत. तिथे किती विद्यार्थी आहेत ते बघणार आहोत आणि त्यानंतर माननीय प्रिन्सिपॉल यांच्याशी चर्चा करून विद्यार्थ्यांना योग्य उपचार मिळणे आणि पालकांपर्यंत योग्य माहिती जाणे याबाबत आम्ही चर्चा करणार आहोत. यापूर्वी हा जो प्रकार आहे हा प्रकार नव्याने म्हणता येणार नाही, परंतु हा प्रकार घडू नये म्हणून आमचे सर्व PTC member यांनी वेळोवेळी प्रत्येक PTC मेंबरच्या मीटिंगमध्ये हा विषय लावून धरलेला होता की शाळा मुलांना जे अन्न दिलं जाते त्या अन्नाची तुम्ही योग्य प्रकारे काळजी घेतली पाहिजे, दिलेला आहार आहे त्या आहाराची नेहमी खात्री केली पाहिजे. हे विषय आम्ही इथेच न ठेवता आम्हाला जे माननीय प्रिन्सिपॉल आहेत त्यांचं योग्य देखरेख या प्रशासनावरती दिसून येत नव्हती. वेळोवेळी हा प्रश्न आम्ही JNV प्रशासनाला त्या ठिकाणी सूचित केलेला आहे.
नाही, आता नक्कीच काय सांगता येणार नाही. मला वाटतं मी सुद्धा आत्ता विद्यार्थ्यांना भेटलेलो आहे आणि विद्यार्थ्यांची सर्वप्रथम काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे नंतर ह्याच्यात चौकशी केली पाहिजे, कोण आरोपी आहेत, कोण नेमकं काय घडलं आहे आणि नक्कीच त्यांच्यावर कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. मुलांचा विषय आहे आणि त्याच्यामुळे प्रथम आपण मुलांची काळजी घेऊया असं मला वाटतं. सगळे आईवडील चिंतित आहेत, आम्ही सगळे कार्यकर्ते असतील, सगळेजण चिंतित आहोत आणि त्यांच्या प्रकृतीची पहिली काळजी घेतली पाहिजे. परंतु गंभीर विषय असल्यामुळे नक्कीच याची चौकशी करून कारवाई झाली पाहिजे. मला वाटतं एक प्रकारचं ह्या प्रशासनावर, नवोदयचं जे प्रशासन आहे त्याच्या अंधाधुंदी कारभारामुळे असेल आणि त्यांचं कुठंतरी दुर्लक्ष आहे मुलांची काळजी घेण्यामध्ये आणि त्याचा हा परिणाम इथे भोगायला लागतोय मुलांना, हे दुःखद आहे. अनेक वेळा तक्रारी ह्या नवोदय विद्यालयाच्या बद्दल आलेल्या आहेत. वारंवार या संदर्भात तक्रारी ह्या कलेक्टरकडे करण्यात आलेल्या आहेत, परंतु त्याच्यात सुधारणा होताना दिसत नाही. त्याच्यामुळे ह्यापुढे तरी प्रशासन गंभीर दखल घेईल ही अपेक्षा. नुसार 38 विद्यार्थ्यांना आता बाधित झालेला आहे. त्यामध्ये सावंतवाडी शहरा म्हणजे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात जवळपास नाही म्हटले तरी आता 10-12 विद्यार्थी पोचलेले आहेत. उर्वरित विद्यार्थी हे प्राथमिक आरोग्य केंद्र सांगलीमध्ये उपचार घेत आहेत.
सांगेली आपले नवोदय विद्यालय आहे ना, तिथे जरा ते संध्याकाळच्या कालच्या फूड पॉयझन खाण्यामध्ये काहीतरी हे आलं आणि त्याच्यात फूड पॉयझनिंग झालं मुलांना आणि उलटी आणि संडास आला, म्हणजे ते चालू झालं आहे. सकाळपासून जरा ते हे होतं. आता फक्त 8 मुलं फक्त सावंतवाडी हॉस्पिटलात आणली आहेत, बाकीची नॉर्मल आहेत आणि त्यांना तिथे आरोग्य आमचं सांगली आरोग्य उपकेंद्र आहे तिथे त्यांची ट्रीटमेंट चालू आहे आणि 8 जी मुलं आहेत ती सुद्धा आता स्टेबल आहेत आणि त्याच्यात सरकारी आता हॉस्पिटलमध्ये त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. आणि आता मुलं जर बघायला गेलं तर फूड पॉयझनिंग कशामुळे झालं ते आता नक्कीच त्याचा शोध घेतला जाईल आणि त्याचे अधिकारी त्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं चालू आहे. त्या खाण्यामुळे काय बदल झाला आणि कशामुळे झालं ते नक्कीच त्याचा शोध लावला जाईल. एकंदरीत शाळेत विद्यार्थी आहेत खूप, पण 43 मुलांना त्रास व्हायला लागला सकाळपासून आणि थोडीसं मुलं आहेत त्यांना परत आता तिथे PSC मध्ये उपचार घेतल्यानंतर जो परत त्रास होतोय त्यांना सुद्धा आता सावंतवाडीमध्ये शिफ्टिंग करण्याचं काम चालू आहे. 8 विद्यार्थी इथे पोहोचले आणि जे असतील त्यांना सुद्धा इथे सावंतवाडीमध्ये आणलं जाईल रुग्णालयामध्ये.
हे आपले सांगलीमध्ये नवोदय जे विद्यालय आहे त्याचे विद्यार्थी आहेत आणि एक बरेच वर्ष त्यांचं तिथे कॅन्टीन बिंटीन त्यांचं सगळं स्वतःचंच आहे, त्याच्यात काय हे नाही. काहीतरी जरा प्रॉब्लेम झाला असेल पुढचा याच्यामुळे त्याचा आता कसा काय झालं ते आता केंद्र शासनाची शाळा आहे आणि त्याचा नक्कीच त्याचा तपास करण्यात येईल. आता कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेचे, म्हणजे ज्या जिल्ह्याचे जिथे असते नवोदय तिथे कलेक्टर हे अध्यक्ष असतात आणि ते नक्कीच त्याचा तपास करण्यात येईल. या दृष्टीने सुद्धा आमचा पाठपुरावा चालू आहे.
ते उलटी आणि संडास म्हणून आलेले आहेत, कशासाठी ते बघावं लागेल. पण पेशंट तर स्टेबल आहेत, आता जे आले ते सगळे चांगले आहेत. बीपी नाही, सलाईन वगैरे लावून त्यांची थोडं भीती काढून टाकावं लागेल. एक चार सहा जण आले सध्या, अजून एक चार येणार आहेत म्हणून सांगितलं. पण सगळे स्टेबल आहेत, चांगले आहेत एकदम. नाही अजून त्यांनी आता पहिले तिथं जाऊन साईटवर बघून मग सांगणार आहेत की काय याच्यामध्ये पाण्यापासून झाल्या कुठून ते सांगणार नाही. नाही नाही, नियंत्रणात आहे, त्यांच्या सलाईन वगैरे लावलेलं आहे. अजून एक दीड तासाने चांगलं होणार, त्यांनी नक्की चांगलं होणार. आजच्या दिवस ठेवावं लागेल. अंबापूरकर, डॉक्टर अंबापूरकर.
ratnagiri जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील हुमरवणेवाडी या अतिशय दुर्गम भागात जाण्यासाठी गेले कित्येक वर्ष रस्ता नव्हता. रस्त्याअभावी होणारी नागरिकांची गैरसोय दाखवणारा व्हिडिओ ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ मांडवकर यांनी विविध समाज माध्यमांवरती प्रसारित केल्यानंतर तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल देखील झाला होता. त्यानंतर या व्हिडिओची दखल माझं कोकणने घेतली आणि तेथील ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेत यावर बातमी प्रसारित करण्यात आली. त्यानंतर खासदार विनायक राऊत यांनी दखल घेतली. तात्काळ ग्रामस्थांनी भेट घेऊन तेथील ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या कार्यकाळात तब्बल 2.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. आज पालू हुमरवणेवाडीपर्यंत जाणारा कच्चा रस्ता पूर्ण झाला असून खासदार विनायक राऊत यांनी पुन्हा एकदा पालू हुमरवणेवाडी येथे भेट दिली. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. तसंच खासदार विनायक राऊत यांचा सत्कार देखील करण्यात आला. लवकरच संपूर्ण रस्त्याचं डांबरीकरण पूर्ण करून दिले जाईल आणि ST बस देखील सुरू करून देऊ असे आश्वासन यावेळी खासदार विनायक राऊत यांनी ग्रामस्थांना दिले.
पण तुम्हाला वाटलंय ना तुमच्या घरापर्यंत रस्ता आला? हा आला, पण एवढ्यावरच नाही थांबणार. तो रस्ता चांगला डांबराचा गुळगुळीत बनवून देणार. आणि या पावसाच्या अगोदर आम्ही बघतो निदान त्याच्यावर खडीकरण करून बीबीएम वगैरे करायचा प्रयत्न करणार आणि पावसाळ्याच्या नंतर अजून त्याच्यावर मग तो सिलकोट कार्पेट वगैरे करून चांगल्या पद्धतीचा तो रस्ता होणार. पण मला खात्रीने सांगतो तुम्हाला, पुढच्या वर्षीच्या महाशिवरात्रीला येऊ त्यावेळेला ह्या गावामध्ये ST सुद्धा येईल अशी मला खात्री आहे. तुमच्या गाड्या आहेत का सगळ्यांच्या? मग ST पाहिजे ना? हा, ST आली तर हवीच की नाही? नक्कीच ST सुद्धा आलीच पाहिजे. माचाळला आज मला बरं वाटलं की मोठमोठे ट्रक सुद्धा जायला लागले. मला भीती होती माचाळला ट्रक जातील की नाही, जातील की नाही. अजून थोडासा रस्ता मधला राहिलाय तो.
इथे सुद्धा तुमचा सुरुवातीचा भाग राहिलाय तो सुद्धा करून देणार.
आज साहेब आपल्या चिंचोटी उमरणवाडीमध्ये गेले भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्षे झाली तरी अद्याप रस्ता नव्हता आणि हा रस्ता नसल्यामुळे 9 नोव्हेंबर 2021 रोजी मी हा व्हिडिओ ज्यावेळी व्हायरल केला आणि या व्हिडिओची दखल आपल्या kokan चॅनलचे पत्रकार वर्धेसाहेब यांनी या ठिकाणी येऊन पूर्णपणे या वाडीचा पाहणी केली व ती बातम्या आपल्या माध्यमातून लागली आणि त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार साहेब हे या ठिकाणी काही दिवसातच आले आणि येऊन त्यांनी ज्या आम्हाला शब्द दिला आणि तो शब्द दिल्यानंतर आज 8 मार्च 2024 रोजी हा रस्ता कच्चा गावामध्ये पोचलेला आहे आणि उर्वरित काम हे प्रगतीपथावरती आहे आणि आजचा दिवस हा आमचा दिवाळी असल्याचं आम्हाला सर्वांना वाटतं आहे. आणि या ठिकाणी खासदार साहेब येऊन त्यांनी ज्याला आम्हाला शब्द दिला होता की रस्ता झाल्याशिवाय आम्ही येणार नाहीत या गावामध्ये, तो शब्द आज त्यांनी पार पाडला. त्यामुळे मी या ठिकाणी हुमरणवाडी ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी आपले खासदार विनायकजी राऊत साहेब यांचे आभार व्यक्त करतो.
रायगडसह पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे अख्खी kokan किनारपट्टी महायुती सरकारने सिडकोच्या ताब्यात दिलेली आहे. येत्या भविष्यकाळात आपल्या अंगाखालची जमीनही सरकार हिसकावणार की काय अशी भीती सध्या निर्माण झाली. याबाबत जोरदार प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. त्यानंतर कोकणातील गावे सिडकोच्या सोपवण्याच्या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली आहे.
मी स्वतः काल मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केलेली आहे, उद्या देखील करणार आहे. ज्या एजन्सी प्लॅनिंग अथॉरिटी पूर्वी होत्या त्याच राहाव्यात अशी आमची सगळ्यांची भूमिका आहे, सगळ्या आमदारांची, सगळ्या खासदारांची, पण ती सर्वपक्षीय खासदारांची, परत त्याच्याबद्दल राजकारण नाही.
हो.
तर त्याच्यामुळं आम्ही ती भूमिका मुख्यमंत्री महोदयांकडे मांडू आणि कुठेही अन्याय होणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री महोदय घेतील याची मला हो, GRच काढलाय फक्त, तो GR आपण थांबवू शकतो, त्याची एजन्सी बदलू शकतो, आवश्यक करू शकतो ना.
म्हणजे हा निर्णय मागे घ्यावा असं आपलं मत आहे? हो, आवश्यक आहे.
अदानीचे उद्योग हवेत, पण अदानी कोकणातल्या जमिनी हडप करतायत, देश गिळंकृत करायला निघाले आहेत, ती अपप्रवृत्ती चालणार नाही असं म्हणत खासदार विनायक राऊत यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावरती टीका करत इतर अनेक मुद्द्यांवरती भाष्य केलंय.
खूप आनंद झाला मला मुचकुंद ऋषींच्या आश्रमामध्ये माचाळवासियांच्या वतीने आज महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जातोय. त्या निमित्ताने मला आमच्या सर्वच आम्ही सहकारी आलेलो आहोत. खूप आनंद झाला मला. वेळ पडली तर भाजप तसंच करेल, या सगळ्यांना फेकून देईल नाही, सर्वच्या सर्व जागा 48 जागा स्वतःच्या कमळावर लढवेल. अदानींचे उद्योग हवेत, पण अदानी ज्या पद्धतीने कोकणातल्या जमिनी हडप करायला बसलेल्या, अदानी ज्या पद्धतीने धारावी हडप करायला बसलेले आहेत, अदानी ज्या पद्धतीने संपूर्ण देश गिळंकृत करायला निघालेले आहेत, ही अपप्रवृत्ती नाही चालणार. उदय सामंतांना चालते पण देशवासियांना नाही चालणार. रावसाहेब दानवे वगैरे फार आता दखल घेण्याची गरज नाही. त्यांना लोकसभेच्या आधी तिकीट मिळते की नाही त्याची त्यांनी चिंता करावी.
येत्या काही दिवसात लोकसभा निवडणूक जाहीर होणार आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आलाय. रायगड मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून खासदारकीचा दावा होत आहे. त्यातच आता शिवसेना उपनेते आमदार भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांच्या नावाचे बॅनर सध्या चर्चेत ठरले. रायगडचे भावी खासदार म्हणून विकास गोगावले यांचा उल्लेख कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. त्यामुळे पुन्हा राजकीय वर्तुळात चर्चांना चांगलंच उधाण आलंय. रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या लोकसभेच्या उमेदवारीचा प्रश्न मिटल्यानंतर आता तटकरे स्वतः ॲक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळत आहे. नुकत्याच श्रीवर्धन येथील बोर्ली भरतखोल परिसरात खासदार तटकरे यांच्या हस्ते आणि मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत अनेक विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. श्रीवर्धन मतदारसंघातील अनेक नागरिकांनी यावेळी खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश देखील केलाय.
मी आपल्या मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो. आपल्याला शब्द देतो, मंदिराचं काम होईल, अंतर्गत रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण बोललात, कामं कधी संपत नसतात. हे झालं तरी ज्यावेळेला मी परत उद्घाटनाला येईल त्याला पुन्हा काहीतरी गावाचं काम मागितलं जाईल, कारण ह्या कामाची रूपरेषा ही अबाधितपणे त्या ठिकाणी होत असते. आणि शेवटी काम कोणाकडे मागितलं जातं? जो काम करतो त्याच्याकडे. जो काम करतच नाही त्याच्याकडे मागून काही उपयोग होत नाही. 15 वर्ष तुम्ही सर्वांनी मिळून 25-30 वर्ष अनुभवलेलं आहे.
पेण तालुक्यातील दादर सागरी पोलीस ठाणे नूतन इमारतीचं भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार रवींद्र पाटील, विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, अधीक्षक अभियंता अनिता परदेशी यांच्यासह पोलीस अधिकारी यावेळेला उपस्थित होते. यावेळी मुंबई गोवा महामार्गावरती अपघात दूत म्हणून कार्य केलेले तसेच महिला पोलीस पाटील यांचा गौरव पालकमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलाय.
पालकमंत्री शिवाजी महाराज हे भारतीय नौदलाचे जनक झाले, हे खऱ्या अर्थानं आमच्या आयुष्यातील.
महत्वाचा असा विषय आहे आणि भरभरून निधी त्या ठिकाणी दिला जात आहे. तो निधी जो आहे तो पोलीस स्टेशन बांधण्यासाठी दिला जात आहे, नवीन नवीन बोटी घेण्यासाठी निधी दिला जात आहे. त्या बोटीवर जो मॅनपॉवर आहे, ज्याला आपण खलाशी म्हणतो, ते खलाशी भरती करण्यासाठी सुद्धा निधी दिला जात आहे. या ठिकाणी आज आपण या सागरी पोलीस स्टेशनचे उद्घाटन करत आहोत. जवळजवळ मागच्या आठवड्यामध्ये सर आपल्याला 25 नवीन बोटी शासनाकडून मंजूर झालेल्या आहे आणि 150 खलाशी, परमनंट खलाशांची भरतीची ॲड सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये शासनाकडून काढण्यात आलेली आहे.
ही अतिरेकी गाव आणि या अतिरेकी गावात असं म्हणाल तर राग मानू नका, या अतिरेकी गावाला एक चांगलं पोलीस स्टेशन मिळालं आणि या पोलीस स्टेशनचा खरा उपयोग या भागातील लोकांसाठी होतोय, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या वेळेला पोलीस स्टेशनला निधी वाटप झाला त्यावेळेला सांगितलं की दादर पोलीस स्टेशनचं पहिलं नाव घ्या आणि म्हणून ते आज इथे या ठिकाणी नाव आलं.
आणि आताच मला ॲडिशनल SP सांगत होते की आमचं बजेट वर्षभराचं 3 कोटी रुपये होते, पण तुम्ही 6 कोटी रुपये दिले. शेवटी राज्यकर्त्यांची देखील जबाबदारी आहे.
की पोलिसांना निधी उपलब्ध करून देणं म्हणजे या सगळ्यांचं संरक्षण करणं, तुम्हाला सुविधा उपलब्ध करून देणं म्हणजे यांचं सगळ्यांचं संरक्षण करणं. आणि म्हणून तुम्हाला 3 कोटीचे जे 6 कोटी रुपये दिलेले आहेत हे नक्की पोलीस विभागाला दिलेले आहेत, पण ते यांच्या संरक्षणासाठी दिले आहेत आणि त्याचा योग्य वापर आपण करतायत, म्हणून रायगडच्या पोलीस दलाला मला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे.
खासदार विनायक राऊत यांनी लांजा तालुक्यातील प्रसिद्ध मुचकुंदी ऋषींचं दर्शन घेतलंय. यावेळी खासदार विनायक राऊत यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी गाऱ्हाणं देखील घालण्यात आलंय.
बाबा श्री मच्छिंद्रनाथ गोरखनाथ बाबा शिवशंभो भोलेनाथ, आमचे आमदार ना खासदार, आमचे खासदार आलेले आहेत आणि खरोखर तुझ्या कृपेने बाबा आमच्या गावात रोड आलेला आहे. त्यांच्या पायाची कृपेने आणि तुमच्या पायाच्या कृपेने जे काही तुम्ही आज झोली लावली होती खरोखर त्यांच्या खांद्याला लावून बाबा खरोखर या कोकणामध्ये भगवा झेंडा लावून देतो, ही तुमच्याकडे आराधना करून येडावाकडा जे काही जाप करतोय बाबा तेवढा तू पुरवून घेऊन त्यांचं मनोकामना पूर्ण करून आणि ह्या शिवसेनाचा भगवा झेंडा बाबा कोकणामध्ये भडकला पाहिजे ही तुमच्याकडे आराधना करून.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील शिरसोली या गावी स्वयंभू श्री शंकर पार्वती देवस्थानचं श्री शंकर पार्वतीचं प्राचीन मंदिर असून महाशिवरात्रीला मोठ्या संख्येनं भाविक सर्व ठिकाणाहून दर्शनाला येतात. या प्राचीन देवस्थानाला महाराष्ट्र शासनाने पर्यटन स्थळ म्हणून देखील घोषित केलंय. महाशिवरात्री निमित्ताने या प्राचीन शंकर पार्वती मंदिरात विविध धार्मिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. तर महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात येतं. यावेळी मुंबईकर देखील गावी येऊन मनोभावे दर्शन घेतात. तसेच सर्व ग्रामस्थ हा महाशिवरात्रीचा उत्सव यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत असतात.
शिरसेश्वर मंदिराची स्थापना होण्यापूर्वी, शंकर पार्वती देवस्थान आम्ही स्थापन करण्यापूर्वी इथे एक जंगल रहाटी होती आणि ह्या रहाटीमध्ये एक गुराखी नदीपलीकडच्या रहाटीमध्ये गायी चारत असत होता. त्या गुरं चारत असताना त्याच्या असे निदर्शन आले की एक गाय ही त्या कलपातून निघून बाहेर जात होती. बरेच दिवस त्यांनी तो प्रवास त्यांनी पाहिल्यानंतर एक दिवस त्याने त्या गायीचा पाठलाग केला आणि तो नदीपलीकडच्या म्हणजे या साईडला येऊन ती गाय कुठे जाते याचा शोध घेतला आणि ते शोध घेत असताना त्याला असे निदर्शन आले की एक गाय येऊन या रहाटीमध्ये एका ठिकाणी पान्हा सोडत होती आणि ते पान्हा सोडत असताना त्यांनी पाहिले आणि ती वाप ती गावकऱ्यांच्या निदर्शनात आणली. मग गावकऱ्यांनी त्या त्याच्या पाण्या ठिकाणीच्या डोळीचा शोध घेतला असता त्यांना एक पिंड सापडली. आपली पिंड अशी आहे की ती जे खाली जे खोल आणि त्याला खड्डा पडले अशी पिंड आहे, म्हणजे स्वयं पिंड अशी उंच अशी असलेली पिंड नाही आहे, तर ती पिंड अशी आहे की ती नॅचरल पिंड आहे आणि ती स्वयंभू आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र येऊन आपापले मंडळ स्थापन करून त्याचा जीर्णोद्धार करण्याचा जीर्णोद्धार केला आणि आज ह्या स्टेजवरती आलेले आहोत. तत्पूर्वी कदम यांनी सांगितल्याप्रमाणे की इथे गंगा आले, गंगा 3 वर्ष होती, गंगेनंतर मग ते प्रसिद्धी मिळाली आणि 2004 साली महाराष्ट्र शासनाने याला पर्यटन क्षेत्र म्हणून घोषित केलं. त्याकरता त्यांनी क वर्गामध्ये पहिल्यांदा घोषित केलं आणि त्याच्यानंतर आमचे प्रयत्न आहेत की ते अजून पुढे पर्यटन प्रवास करण्यात येईल. आणि हा नंतर जो असा प्रवास झालेला आहे आणि आज तो या दिवशी अखंड म्हणजे बऱ्याचशा पंचक्रोशी सोडून पूर्ण तालुक्यातून वेगवेगळ्या दिंड्या येतात आणि त्यात संध्याकाळचा जो कार्यक्रम असतो तो पहाटेपर्यंत काकड आरतीपर्यंत हा कार्यक्रम सतत सुरू असतो. हा अखंड हरिनाम पत्र चालू असतो. आणि ह्या त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी येणाऱ्या सर्व भाविकांना इथे देवाचा महाप्रसाद आयोजित केलेला.
हे आपलं जे मंदिर आहे स्वयंभू स्थान आहे आणि 1975मध्ये इथे गंगा आली होती. ती म्हणजे 3 वर्ष सतत गंगेचं हे चालू होतं. आणि या मंदिराचे आपले रजिस्ट्रेशन 1958मध्ये झालेलं आहे.
खेडमधील इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये आज जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी खेडमधील माजी नगराध्यक्ष व प्राध्यापिका वैशाली कवळे ह्या उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमप्रसंगी त्यांनी महिलांकरता उपयुक्त माहिती देखील दिली. यावेळी डॉक्टर साधना धारिया, डॉक्टर संजीव धारिया, अजय प्रताप मेवाडा, इतर माहिती प्रतिनिधी व इन्फिगो हॉस्पिटल स्टाफचे सर्व सहकारी उपस्थित होते. अशा रीतीने अतिशय उत्तम प्रकारे इन्फिगोमध्ये महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. 8 मार्चपर्यंत चालणाऱ्या स्थानिक कलाकारांच्या नमन महोत्सवाला काल रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर विदा सावरकर नाट्यगृहात जोरदार सुरुवात झाली. स्वातंत्र्यवीर विदा सावरकर नाट्यगृहात सुरू असणाऱ्या नमन महोत्सवाला प्रेक्षकांनी हाऊसफुल प्रतिसाद दिलाय.
8 मार्चपर्यंत चालणाऱ्या स्थानिक कलाकारांच्या नमन महोत्सवाला काल रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर विदा सावरकर नाट्यगृहात जोरदार सुरुवात झाली. सिंधुरत्न योजनेचे विशेष निमंत्रित सदस्य किरण सामंत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि नटराज मूर्तीला पुष्पहार अर्पण करून या महोत्सवाला सुरुवात करण्यात आली.
खरं तर मला नमन बघायचं असल्यामुळे जास्त वेळ भाषण करणार नाही, पण जो आता युजच्या अर्थाने सांगितलं की नमन ह्या लोककलेला राजाश्रय मिळाला पाहिजे. पण माननीय मुख्यमंत्री यांनी माझ्या मते कुणबी महोत्सवाच्या वेळी मुलुंड येथे जाहीर केलं होतं की लवकरच नमन व जाकडी याला लोककलेचा दर्जा देऊन राजाश्रय दिला जाईल आणि तो लवकरच माझ्या मते आचारसंहितेपूर्वी हे कागदोपत्री पूर्ण होईल याची मी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद.
या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे सहाय्यक संचालक संदीप बलगंडे, नमन लोककलाचे जिल्हाध्यक्ष PT Kamble, उपाध्यक्ष युयुत्सू आरते, सचिव परशुराम मासिये, माजी नगरसेवक सुदेश मयेकर, समन्वयक नंदू जुवेकर, मनोहर जोशी, श्रीधर खापरे आदी उपस्थित होते. पहिले नमन धरतीला, दुसरे नमन चांद सूर्याला हे गात कलाकारांनी आपली नमन कला सादर केली. यानंतर वाघजाई देवीचे गुणगान झाल्यानंतर भस्मासुराची कथा सादर करण्यात आली. उपस्थित रसिक प्रेक्षकांनी नमन या लोककलेचा आस्वाद घेतला. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे 6 ते 8 मार्च नमन महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. पहिल्या दिवशी श्रीदेवी वाघजाई भरारी नाट्य नमन मंडळ ओझरे खुर्द देवरुख संच प्रमुख पांडुरंग रमेश लाड, बळीवंश कलामंच कांदिवली पूर्व मुंबई संच प्रमुख सागर डावल आणि झरेवाडी नाट्य नमन मंडळ मंद्रुळ संच प्रमुख परशुराम भानू मासये यांनी आपली कला सादर केली. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे सुरू असणाऱ्या स्थानिक लोककला नमन महोत्सवात साई श्रद्धा कलापथक कानसे ग्रुप चिखली तालुका गुहागर, नवलाई देवी नमन मंडळ कुर्णे पैडेवाडी लांजा, नवविकास नमन मंडळ अबिटगाव दत्तवाडी चिपळूण आणि रवळनाथ रिमिक्स नमन मंडळ लय भारी रत्नागिरी या संचांनी आपली कला नमन महोत्सवात सादर केली. गणेश वंदना त्यानंतर सादर झालेल्या गवळण कला प्रकाराने खूपच रंगतदारपणा आणला. मावशी, पेंद्या, कान्हा अन गवळणी या पात्रांनी तर धमालच उडवून दिली. यावेळी साकारलेल्या कृष्णाचे पात्र रसिक प्रेक्षकांना भावले आणि उपस्थित प्रेक्षकांनी देखील टाळ्यांच्या स्वरूपात त्यांना भरभरून दाद दिली. पाहुयात कोकणाची विशेष कला नमन.
आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Maze Kokan.